दुधी भोपळा आणि स्वीट कॉर्न याच्यापासून एकदम वेगळी रेसिपी करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर सगळ्यात पहिले आपण या भोपळ्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याची आपल्याला छोटे छोटे बारीक कट करून घ्यायचे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते खिसून पण घेऊ शकता, पण इथे मी मिक्सरच्या भांड्यालाच बारीक करून घेणार आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आता यातलं जे बी वगैरे असतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. इथले मी सर्व बी काढून टाकते. आता इथे मी दुधी भोपळा टाकून घेतलेला. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत स्वीट कॉर्न आणि इथे टाकून घ्यायचे आहे आपल्याला तीन हिरव्या मिरच्या. तर ह्या इथे मी बारीक करून घेते आणि आपण आता हे मिक्सरला छानपैकी बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी टाकणार आहे दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि आपण आता हे मिक्सरच्या भांड्याला फिरून घेणार आहोत. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, बिना पाण्याचा आपल्याला हे मिक्सरच्या भांड्याला बारीक करायचं आहे. तर इथे मी बारीक करून घेते, तुम्ही बघू शकता इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा काम नाही, कारण ऑलरेडी भोपळ्यामध्ये पाणी असतं आणि आपलं स्वीटकॉर्नमध्ये पण पाणी असतं, त्याच्यामुळे ते पाण्याचा वापर करायचं काम नाही. अगदी बारीक झालेलं आपलं बॅटर आहे. तर आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता सर्व याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. तर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक कट केलेला कांदा. आता मी थोडा इथे जाडच कांदा वापरलेला, एकदम बारीक केलेला कांदा नाही आहे. आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात घालायची आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत तांदूळाचं पीठ. इथे आपल्याला सर्व गोष्टी आपल्या अंदाजानुसार घ्यायचे, कारण तुम्ही आता स्वीटकॉर्न किती वापरणार, भोपळा किती वापरणार, त्यानुसार इथे आपल्याला मेजरमेंट घ्यायचे. मी ते खूप कमी प्रमाणात भोपळा घेतलेला आहे आणि तुम्ही बघितलं अर्धे वाटी मी स्वीटकॉर्न घेतले, त्यानुसार मी तर अर्धे वाटी पिठाचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही याच पद्धतीने मेजरमेंट वापरा. आता इथे आता आपण हे इथे छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. याच्यामध्ये आता आपण थोडेसे ओवा टाकून घेणार आहोत. ओवा आता पूर्ण याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता याला आपण छानपैकी ते मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडीशी आपण हळद घालून घेऊया आणि थोडेसे आपल्याला इथे जिरे टाकायचे आणि याच्यामध्ये आपण टाकणार चवीसाठी थोडेसे हिंग. हिंगामुळे आपल्या याला टेस्ट छान येते, त्याच्यामुळे ते हिंगाचा वापर करायचा आहे आपल्याला. आता इथे आपण छानपैकी मिक्स करू, कारण याला आता आपण मीठ टाकणार तर याला अजून पाणी सुटणार आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला पाण्याचा वापर करायचा काम पडणार नाही आहे. तर इथे मी आता हाताने छानपैकी मिक्स करून घेते. आता इथे मी चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहे.
इथे आता आपण मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर इथे आपण आता हाताने छानपैकी मिक्स करून घेऊ याला. तुम्ही बघू शकता, तुम्हाला या पद्धतीने मिक्स करावे लागेल, कारण चम्मचने इतकी छान मिक्स होत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही या पद्धतीने ते मिक्स करा. अगदी थोडीशी इथे आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपले मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे पाण्याचा वापर करायचं काम पडलेलं नाही आपल्याला. तर आपण हे पाच दहा मिनिटासाठी असेच झाकून ठेवून देऊ. आता याला पंधरा मिनटं झाली, तुम्ही बघू शकता, आणि अगदी नरम नरम झालेले. तर इथे आपण थोडासा पाण्याचा हात घेणार आहोत आणि याला छानपैकी परत मिक्स करून घेणार आहोत आपण, कारण हे आपल्या बोटामधून खाली पडायला आवश्यक आहे. त्याच्यामुळे ते थोडंसं आपल्याला पाण्याचा वापर करून किंचित पाण्याचा वापर करायचा आहे, खूप जास्त पाणी वापरायचं नाही इथे आपल्याला. तुम्ही बघू शकता, योग्य प्रमाणातच पाणी वापरणं आवश्यक आहे इथे आपल्याला. जर खूपच पाणी वापरलं तर खूप पातळ होऊन जाईल ते. तर तुम्ही बघू शकता आपल्याला या थिकनेसमध्ये याला ठेवायचं आहे. तर इकडे मी गॅसवरती गरम तेल ठेवलेलं आहे, म्हणजे तेल गरम झालेलं आहे आपलं आता जवळपास. इथं तेल ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण छोटे छोटे पकोडे टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याचं प्रमाण योग्य झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्या बोटामधून छानपैकी पडत आहे खाली. जर खूप पातळ झाले तर ते छान होत पण नाही खुसखुशीत, त्याच्यामुळे थोडं आपल्याला ते हे घट्टच ठेवायचं आहे अगदी. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, खूप जास्त करायचा नाही आपल्याला गॅसची फ्लेम. तर इथे आता मी छानपैकी ते तळून घेते याला दोन्ही साईडने. तर इथे आपले बघू शकता तुम्ही पकोडे तळून झालेले, अगदी ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी आता सर्व पकोडे तळून घेते छानपैकी. बघू शकता अगदी कुरकुरीत भजे तयार झालेले आहे आपले. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. प्लीज माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण करून बघा.